हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी छोट्याशा खणाच्या कापडापासून संक्रांतीमध्ये वाण देण्यासाठी मस्त अशी एक वस्तू बनवणार आहोत आणि ही वस्तू अगदी पाच मिनिटांमध्ये तयार करून होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी खणाच्या कापडावरती कॅनव्हास चिटकवलेला आहे, म्हणजे इस्त्री केलेली आहे, त्यामुळे तो कॅनव्हास आपला मस्त असा कापडाला चिकटलेला आहे. आता हे कापड किती घेतलं हेही मी तुम्हाला सांगते. तर हे कापड आपण दहा इंच बाय पाच इंच अशा पद्धतीने घेतलेलं आहे आणि सेम मेजरमेंटचा आपण अस्तरसुद्धा घेतलेला आहे आणि आपल्याला पाच इंचाची एक छोटी जीपसुद्धा लागणार आहे. जी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच की आपण हा पाऊच बनवत आहोत, पण हा पाऊच आपण नेहमीच्या पाऊचसारखा नाही बनवत किंवा हा समोसा पाऊचसुद्धा आपण बनवत नाही आहोत. तर हा पाऊचचा शेप जरा वेगळा आहे, दिसायला छान दिसत आहे, त्यामुळे तुम्ही हळदी कुंकासाठी नक्कीच याचा विचार करू शकता. आता आपण खणाच्या कापडाच्या पाच इंचाच्या साईडला जीप ठेवायची आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई मारून झाल्यानंतर आपली एका साईडची चेन लावून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची चेन लावायची आहे. तर दुसऱ्या साईडची चेन लावताना आपण चेनमध्ये ठेवायची आहे आणि कापडाची एक बाजू एक चेनीची एका साईडला ठेवायची आहे आणि अस्तरची बाजू एका साईडला ठेवायची आहे आणि अशी चेनमध्ये ठेवून आपण अशा पद्धतीने सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आपली ही चेन छोटीशीच होती आणि रनर त्याला अटॅच होता, त्यामुळे मी रनर वेगळा काढलेला नाही. तुमच्याकडे रनर जर वेगळा असेल तर तुम्ही एका साईडची चेन लावून घ्यायची आहे, नंतर दुसऱ्या साईडची चेन लावायची आहे आणि नंतर मग अशा पद्धतीने चेन समोरासमोर ठेवून त्यामध्ये रनर घालायचा आहे. हा पाऊच उलट करायचा आहे आणि एका साईडला आपण सेंटर काढायचा आहे आणि सेंटर बरोबर मध्यभागी म्हणजे आपल्या चेनवरती सेंटर ठेवायचा आहे आणि आपण ह्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपले फिनिशिंग अजून चांगले दिसण्यासाठी आपण ह्याच्यावरती एक अस्तरची पट्टी लावायची आहे. तिथं मी डबल फोल्ड करून अस्तरची पट्टी लावलेली आहे. नंतर तीच पट्टी आता आपण पलटी करायची आहे, म्हणजे शिलाई मारलेल्या भागामध्ये आपण अशा पद्धतीने डबल करून पट्टी लावायची आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन आणि हटके देण्याचा प्रयत्न करत असते. तसंच मार्केटमध्ये एखादी नवीन वस्तू आली तर सगळ्यात अगोदर ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तसेच तुमच्या काही रिक्वेस्ट असतील त्याप्रमाणे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी शिका. आता आपले शिलाई मारलेल्या साईडचे जे कोपरे आहेत त्या कोपऱ्यावरती अर्धा अर्धा इंच आपण आडवी शिलाई मारायची आहे. आता आपण ही शिलाई मारताना जरा व्यवस्थित शिलाई मारायची आहे, म्हणजे जी आपली आडवी शिलाई आहे ती बरोबर सेंटरला आली पाहिजे.
आपण दोन्ही साईडच्या कोपऱ्यावरती जे अर्धा इंचाच्या शिलाई मारत आहोत त्या बरोबर सेंटरला मारायच्या आहेत, कारण त्या कोपऱ्यावरती आपण व्यवस्थित शिलाई मारली तरच आपला पाऊच मस्त फिनिशिंगमध्ये तयार होणार आहे. कोपऱ्यांवरती शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण हा पाऊच सरळ करून घ्यायचा आहे. आणि आता पाऊच सरळ करून झाल्यानंतर ज्या साईडला आपण कोपऱ्यावरती शिलाई मारलेली होती त्या साईडला अशा पद्धतीने एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने छोटीशी प्लेट घ्यायची आहे. दोन्ही साईडला प्लेट्स घेऊन झाल्यानंतर वरच्या साईडचा जो आपला ओपन आहे त्या वरच्या साईडवरती आणि प्लेट्सवरती अशा पद्धतीने आपण आडवी शिलाई मारायची आहे. आणि आपण जी शिलाई मारलेली होती ती शिलाई दिसायला नको म्हणून आपण त्याच्यावरती अजून एक पट्टी लावणार आहोत. तर ती पट्टी लावण्या अगोदर हा पाऊच आपल्याला व्यवस्थित हातात धरता यावा म्हणून आपण ह्याला एक नाडी लावणार आहोत. तर ही नाडी तीन ते चार इंच लांब तयार करून घ्यायची आहे आणि ती पाऊचच्या पाठीमागच्या साईडला लावायची आहे. आणि दुसरी एक पट्टी तयार करून ती पाऊचच्या पुढच्या साईडला लावून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर ही पट्टी व्यवस्थित अशी पाठीमागच्या साईडला फोल्ड करायची आहे आणि पुन्हा आपण त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. हा पाऊच कसा शिवायचा हे अगदी मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला बेसिक शिलाई काम येत असेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा पाऊच बनवू शकता आणि तुम्हाला ते सहज समजेल अशा भाषेत मी सांगितलेलं आहे. त्यामुळे I hope तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजला असेल. व्हिडिओ पूर्ण तुम्हाला समजला असेल, आपला हा पाऊच तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पाऊचचा शेप थोडासा वेगळा आणि हटके असल्यामुळे नक्कीच कोणालाही सहज आवडेल आणि तुम्हीसुद्धा युनिक वाण म्हणून ह्या पाऊचचा नक्कीच विचार करू शकता. आणि ह्या पाऊचमध्ये कॉईन्स किंवा आपल्या छोट्या छोट्या मेकअपचं सामान किंवा आपल्या एखाद्या छोटीशी गोष्ट कुठे न्यायची असेल तर अशा पद्धतीच्या पाऊचमध्ये आपण नक्कीच नेऊ शकतो. नक्कीच आपली ही वस्तू खूप युजफुल ठरणारी आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जसं काही युनिक आणि हटके वाण द्यायचं असेल तर नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करा. आपण एखाद्याला एखादी वस्तू देताना ती युनिक देण्याबरोबरच तिचा जास्तीत जास्त वापर करता यावा ह्या गोष्टीचा विचार करूनच ती देत असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर हा विचार करत असाल तर अशा पद्धतीचा नक्कीच विचार करा. आणि तुम्हाला अजून काही युनिक आयडिया पाहिजे असेल तर मी मागे एका लाईव्ह केलेलं होतं, त्या लाईव्हमध्ये तुम्ही अगदी पाच मिनिटामध्ये वस्तू बनवू शकता अशा काही वस्तू दाखवलेल्या आहेत, तर त्यातली तुम्ही कोणतीही वस्तू बघून बनवू शकता. आणि तुमच्या डोक्यात जर काही आयडिया असेल आणि ती कशी बनवायची हे तुम्हाला पाहिजे असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.